Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट येणार आहे. आपण पाहिलं की AJ आणि leela यांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिली असून दोघांची लव्ह स्टोरी एकदम छान अशी फुलते. जहागीरदारांची मोठी सून दुर्गा जहागीरदार ही प्रेग्नेंट आहे आणि याच बातमीमुळे घरातील सगळेजण आनंदी आहेत. पण आता मालिकेचा नवा प्रोमो आलाय. एजेच्या वाढदिवसानिमित्ताने घरात एक पार्टी असते. यासाठी सगळेजण छान तयार झालेले असतात. या पार्टीत एजे म्हणतो की मी आज एक महत्त्वाची अनाउन्समेंट करणार आहे. असं म्हणत एजे त्याच्या बिझनेसमधील पन्नास टक्के पार्टनरशिप ही लीलाच्या नावावर करणार आहे असं सांगतो. हे ऐकताच सगळेजण शॉक होतात. लीलाला सुद्धा हे ऐकून धक्का बसतो. यानंतर वाढदिवसासाठी leela दुर्गाला खोलीतून खाली आणते, तर इतक्यात दुर्गाचा शिडीवरून पाय घसरतो आणि ती शिडीवरून खाली कोलमडते. दुर्गाच्या डोक्याला मार लागतो आणि ती पोटावरच पडते. दुर्गा प्रेग्नंट असल्यामुळे सगळेजण घाबरतात. त्यामुळे आता मालिकेत दुर्गाच्या या अपघाताला लीलाला जबाबदार ठरवतील की आणखी काही मोठा ट्विस्ट येणार आहे.
तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे मला. आजपासून माझ्या बिझनेसची फिफ्टी वन पर्सेंट पार्टनरशिप माझ्या बेटर हाफच्या म्हणजेच लीलाच्या नावावर केलेली आहे.
अगं दुर्गा!
तसंच या सगळ्यावर एजे काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दुर्गा शिडीवरून खरंच पाय घसरून पडलीये की हा तिचा काही नवीन डाव असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.